हॅलो मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे कटोरी ब्लाऊजची कटिंग एकदम सोप्या पद्धतीनं. ब्लाऊजच्या मापावरून कटोरी ब्लाऊजची कटिंग वेगळ्या पद्धतीनं कसे करायचे ते या व्हिडिओत सांगणार आहे. आता अस्तरचा कपडा आहे, हा अस्तरची घडी घालून घेतली आहे मी. पाठीमागचा बघा खाली अर्धा इंच ठेवायचा. आपल्याला जेवढी शिलाई मार्जिन आपण खाली घेणार आहोत तेवढी खाली अर्धा इंच आणि वरी अर्धा इंच पकडून आपण उंची घेतली. आता कमरेचं मेजरमेंट टाकूया. बघा मागचा भाग पकडून अशा पद्धतीनं पूर्ण ठेवून घ्यायचा. आपल्या ब्लाऊजला ह्या मेजरमेंटच्या ब्लाऊजला भरपूर शिलाई मार्जिन आहे, आपल्याला एक्स्ट्रा घ्यायची गरज नाही. फक्त आपण टेकसाठी एक इंच एक्स्ट्रा घेऊया. अशा पद्धतीनं कोणत्याही मापाच्या ब्लाऊजची कटिंग तुम्ही एकदम सोप्या पद्धतीनं करू शकता. आता आपण इकडे उंचीला मार्किंग केले, त्या साईडला पण आपण चौदा आली आपली उंची, तर चौदाला तिकडे पण मार्किंग करून घेऊया. म्हणजे दोन्ही साईडला आपली सेम सेम मार्किंग होईल. आता रेषा वाढून घेतले मी. कमरेचं मार्किंग झालं, उंचीचं मार्किंग झालं. आता आपण मुंडा मुंड्याचा मा मेजरमेंट बघा कशा पद्धतीनं घ्यायचं. अशा पद्धतीनं खाली अर्धा इंच ठेवायचं तुम्ही, आणि जिथं आपलं बाहीचं जॉईंट असते तिथं जॉईंट ठेवून शिलाई मार्जिन तिथली पण पकडूनच आपण मार्किंग करायचं. आता आपण आपण हे दोन इंच गळा रुंदी घेऊया आणि शोल्डर तीन आहे ब्लाऊजचं. शोल्डर पट्टी जी असते शिलाई मार्जिन पकडून तीन आहे. आता इथं आपलं किती आले, सहा आले. ह्या साईडला पण सहा घेऊन मुंड्याचा आकार रेषा ओढून घेऊया. आता चौकोन बॉक्स बनवून घेते मी. दीड इंच आपण इथं शिलाई मार्जिन घेतो ना, तेवढीच दीड इंच इथं मार्किंग करून रेषा ओढून घेतली. मागच्या भागासाठी दीड इंच मुंड्याचा आकार देण्यासाठी. आता इथं सेंटर काढूया सहाचं तीन आणि मुंड्याचा मागच्या भागचा आकार देऊया. अशा पद्धतीने थोडं खालच्या साईडला घ्यायचं मुंड्याचा आकार देताना मागच्या साईडचा. आपला गळा साडेसात आहे तर आपण आठला मार्किंग करूया. वरी दोन खाली सव्वा दोन घेतलाय मी, जास्त डीप नाही ठेवलाय. गळ्याला गोलाकार देऊन घेते. आता आपला मागचा भाग पूर्ण आखून झाला. शोल्डरच्या सेंटरमध्ये आपण टेकसाठी मार्किंग करूया मागच्या. आता मी हे कट करून घेते. काय समजत नसलं तर कमेंटमध्ये विचारा. माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढच्या भागाची कटिंग बघूया. मागचा भाग पूर्ण कटिंग करून झाला. आता ब्लाऊजच्या मापावरूनच मी पुढच्या भागाची कटिंग दाखवते. बघा कटोरीपासून आपले फिटिंग म्हणजे शिलाई मार्जिन पकडून किती अंतर येते टेपनं अशा पद्धतीनं बघून घ्यायचं. आपलं साडेआठ येते.
तर आपण साडेआठ साडेआठ मार्किंग करून घेऊया. रुंदी घेतली शोल्डरपासून क्रॉस पट्टीपर्यंत. वरी आपण शोल्डरला शिलाई मार्जिन अर्धा इंच पकडून अशा पद्धतीने जिथं आपण क्रॉस पट्टी जॉईन करतो तिथंपर्यंत आपल्या ब्लाऊजची उंची किती आहे ते बघून घ्यायचं. क्रॉस पट्टीमधलं पण आपलं जे शिलाई मार्जिन असतं ते पण पकडायचं. जर शिलाई मार्जिन तुम्ही पकडली नसेल तर ह्याच्या उंचीपेक्षा वरी अर्धा इंच खाली अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतो ते घ्यायचं. आपलं साडेबारा आले, शोल्डर तीन इंच आले. तर आता इथं मी डायरेक्ट शोल्डर घेते, गळा रुंदी नाही घेत. वेगळ्या पद्धतीनं कटिंग दाखवते, नक्की ट्राय करा, खूप सोपी पद्धत आहे. आता खालच्या साईडला पण आपला तीन आले का बघा, थोडी रेष आपली पुढच्या साईडला गेल्या. असं केल्यानं आपल्या मुंड्यामध्ये झोळ येईल, ब्लाऊजमध्ये गुड्या येतील. त्याच्यासाठी आपण शोल्डरपाशी बघितल्यावर खालच्या साईडला पण आपलं तेवढं सेम आले का बघून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवून बघितलं आपण साडेआठ रुंदी घेतलेली, ब्लाऊजच्या मापावरून पण इथं साडेआठ आली, साडेआठला मार्किंग करून घेतली. एक बॉक्स बनवून घेतला आपण मुंड्याचा. खालच्या साईडला पण साडेआठला मार्किंग करून रेषा ओढून घेतली. साडेबारा आपण उंची घेऊन इथं साडेबाराला मार्किंग करून घेऊया. आता मुंडा उंची आणि रुंदी घेऊन झाले आपली. आता पुढच्या भागाच्या मुंड्याला आकार देण्यासाठी आपण एक इंच घेतो, मागच्या दीड घेतले तर एक इंचावर इथं मार्किंग करून आपण मुंड्याचा आकार देऊन घेऊया गोलाकार. आता शोल्डरपासून जिथं आपण कटोरी जॉईन करतो तिथं किती किती येते बघायचं अशा पद्धतीनं. तुम्ही ब्लाऊज ब्लाऊज ठेवून बघा या टेपनं मापून पण बघितलं तरी पण चालेल. वरी पण शिलाई मार्जिन सोडली मी शोल्डरपाशी आणि इथं जिथं मार्किंग केली कटोरीची पण शिलाई मार्जिन घेतली. आता मुंड्यापासून इथं मी अडीच इंचाला मार्किंग करून घेते. आता आपण ब्लाऊजला जिथं कटोरी जॉईन करतोय तिथून फिटिंग जेवढे आपल्या शिलाई मार्जिन पकडून असते अशा पद्धतीनं ठेवून आपण इथलं अंतर केवढं आहे त्या पद्धतीनं मार्किंग करून घ्यायची. आता आपण तिन्ही पॉईंट जॉईन करून घेऊया. आपण साडेआठ इथं मार्किंग करून घेतले, दीड इंच शिलाई मार्जिन सोडलं तर आपलं इथं इथलं येईल सात इंच. सात इंचामध्ये आपण दोन किंवा सव्वा दोन इंच गळा रुंदी पकडलं, दोन इंच आपण दोन इंचच गळ्याची रुंदी घेतलेली मागच्या भागाला, म्हणजे नऊ हा छत्तीसचा ब्लाऊज आहे. माझ्याकडे छत्तीसची तयार कटोरी आहे, मी कटोरी आखून घेते. जशी कटोरी आहे तशीच मार्किंग करून घ्यायचं. आणि कधी पण कपड्यावर कटोरी ठेवत असताना क्रॉस ठेवायची, सरळ नाही ठेवायची. सरळ ठेवलं तर आपली कटोरी व्यवस्थित बसत नाही. आता आपला ब्लाऊज आखून झाला, आपण कटिंग करून घेऊया. काही समजत नसेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. क्रॉसपट्टीची रुंदी किती आहे बघूया. आपल्याला दोन इंच कमी पडते, तर जेवढी आहे तेवढी आपण कट करून घेऊया. दोन इंचाची पट्टी मी ह्याला नंतर जॉईन करून घेणार.
ब्लाऊजची क्रॉसपट्टीची रुंदी किती आहे बघून अशा पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टी कटिंग करून घ्या. ह्या साईडला तीन आणि तिकडच्या साईडला साडेतीन पावणे. आता आपला मागचा पुढचा भाग कटोरी क्रॉसपट्टी संपूर्ण कटिंग झाली. आता आपण बाहीची कटिंग बघूया. बाहीची उंची, आपला हा अस्तरचा ब्लाऊज आहे. खाली आपण जेवढं शिलाई मार्जिन घेतो, जेवढे तुम्ही शिलाईला ज्या घेता तेवढाच कपडा एक्स्ट्रा ठेवायचा आणि वरी पण शिलाई मार्जिन पकडली मी. आता आपण बाहीची उंची घेऊन झाली. बाहीची रुंदी बघा अशा पद्धतीनं जेवढ्या आपली तयार ब्लाऊजची रुंदी आहे बाहीची तेवढीच रुंदी मी इथं मार्किंग करून तशी घडी घालून घेतले. आता बाही अशा पद्धतीने ठेवून मुंड्याच्या इथं मार्किंग केली मी. आपल्याला मुंडा डाऊन करण्यासाठी किती किती इंच घ्यायचं हे बघायची गरज नाही, आपली तयार बाही आहे त्या पद्धतीनं आपण असं मार्किंग करून आकार देऊ शकतो. पहिला आकार देताना दोन इंचाहून किंवा दीड इंचाहून द्यायचा, दुसरा मधला आकार देताना एक इंचाच्या अंतरावरून पुढचा बाहीचा आकार देऊन घ्यायचा. आता बाहीची रुंदी बघा अशा पद्धतीने ठेवून जिथं फिटिंग आहे तिथं मार्किंग केली आणि शिलाई मार्जिनला पण मार्किंग केली. क्रॉस रेषा ओढून अशा पद्धतीने बाही कटिंग करून घ्या. खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्ही कटिंग केलं तर कुण्याही मापाच्या ब्लाऊजची कटिंग तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने करू शकता. आता आपलं हे साडेसात इंच आपण कटोरीची रुंदी घेतली, तिथून दीड इंच शिलाई मार्जिन साडेआठ घेतली, दीड इंच घ्या शिलाई मार्जिन सोडलं तर आपलं राहतं सात इंच आणि गळ्याचं दोन इंच म्हणजे आपला हा नऊ छत्तीसचा ब्लाऊज आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही मापाच्या ब्लाऊजची कटिंग करू शकता आणि कटोरी छोटी असली छत्तीसची तर वाढवू पण शकता. नक्की ट्राय करा. कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे धन्यवाद.